हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळी 7 वाजलेले होते. अक्का आणि भाऊनी फुलं तोडलेले होते आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही दिवाळीनंतर उज्जैनला गेलो होतो 3 दिवस आणि त्यानंतर मी इकडं झालट्याला आलेली होती माहेराला आणि हे गेले होते नाशिकला, कारण त्यांचे क्लास सुरू झालेले होते. आणि इकडे सकाळ सकाळीच फुलं तर तोडलेली होती, बाकी जे खराब काही फुलं आहे ते निवडायचं काम चालू होतं. आणि वातावरण खूप छान असं झालेलं होतं आणि आभाळ पण आलेलं होतं. सकाळ सकाळीच काही सूर्य आलेला नव्हता. तर हे जे इकडं आहे ते निशिगंधाची फुलं आहेत आणि हा जो वेल वगैरे दिसते काही डांगराचे बरेच काही त्यांनी झाडं वगैरे लावून ठेवलेली आहे. तर इकडं साईडला हे जामाचं झाड आहे, त्यानंतर हे चिकूचं आहे, परत रामफळाचं पण झाड आहे. आणि हे एवढं छोटंसं चिकूचं झाड दिसतंय पण त्याला पण चिकू आलेले होते. त्यानंतर भरपूर अशी त्यांनी झाडं लावून ठेवलेली आहे. तर इकडं साईडला जे दिसतंय तर त्यांनी केळीची झाडे लावलेली आहे, परत कढीपत्त्याचं पण झाड होतं आणि हे जे निंबोणीचं झाड आहे म्हणजेच लिंबूचं झाड, ते पण एवढं छोटं आहे पण त्यालासुद्धा छोटे छोटे लिंबू आलेले होते. आणि त्यानंतर इकडं साईडला आहे ना तर हे होतं आपलं हादग्याची फुलं. इकडं पपईचं झाड पण आहे आणि इकडं साईडला हादग्याचे. या आधीच्या व्हिडिओमध्ये साधारण 1.5 ते 2 महिने झाले, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंफार दाखवलेलं होतं हे झाडं. तर आता हे बघा, हे पण निंबोणीचंच झाड आहे आणि हे बदामाचं आहे. त्यानंतर इकडं साईडला मक्का होती, ती काढलेली होती आता, त्याच्यामुळं शेत जे आहे ते मोकळंच होतं. आणि हे जे हादग्याची फुलं आहे ना सकाळ सकाळी भरपूर अशी पडलेली असतात. आणि वरती आहे ना ते आपलं चिमणीचं घरटं होतं. त्यानंतर हे जे फुलं आहेत ना हादग्याची फुलं आहे, याची भाजी खूप छान लागते. त्यानंतर ही हादग्याची फुलं मी जमा करून ठेवली. एवढी हादग्याची फुलं निघलेली आहे. आणि हे बघा विहीर किती खोल आहे, वरतीच पाणी आहे, घरटे. आणि संध्याकाळीच मधली ताई पण आलेली होती दिवाळीसाठी, तर तिचं चालू होतं डांगराची भाजी तयार करायचं काम. मी माहेराला गेल्यानंतर मी काहीच काम करत नाही, पण मी ही मात्र करत असते सगळं काही काम. त्याच्यानंतर ती आता भाजी तयार करते. मस्तपैकी तिनं भाजी तयार केली होती आणि त्यानंतर तिनंच सगळा स्वयंपाक केलेला होता, पोळ्या पण तिनंच टाकल्या. माझं बाकी काही नाही, इकडं बघ तिकडं बघ, इकडं व्हिडिओ घे तिकडं व्हिडिओ घे. त्यानंतर आम्ही आता जेवणं केले आणि दुपारच्या वेळेस आहे ना तर आम्ही लाडू तयार करायला घेतलेले होते. तर डाळीचं पीठ जे आहे ना, तर ते आईनं छान मस्तपैकी भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना ही पिठी साखर टाकली. पण आमचे आता दुपारचे जेवण पण झालेले होते. त्यानंतर लाडू तयार केले होते थोडेसे, कारण आहे ना मोठी ताई आज संध्याकाळी येणार होती, तर तिला खायचे होते लाडू, तर आम्ही थोडेसेच लाडू तयार केले. आणि त्यानंतर दुपारी असा पाऊस सुरू झाला, थोडासा झाला होता. आज संध्याकाळी मोठी ताई येणार होती आणि ती लगेच रिटर्न पण जाणार होती, त्याच्यामुळे आम्ही भाऊबीज पण संध्याकाळी फास्टमध्येच करून घेतली. हाय. जमलं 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 जमलं. काय ते घ्या तिला जवळ. चला तर संध्याकाळी 7 वाजेला ताई आलेली होती आणि तिला एका घंट्यामध्येच निघायचं होतं, तर आम्ही फास्टमध्ये जेवणं पण केले. ती येईपर्यंत स्वयंपाक करून ठेवलेला होता. त्यानंतर जेवणं झाले, कारण रेणुकाला कोल्हापूरला जायचं होतं ड्युटीसाठी. त्यानंतर ती गेली आणि वहिनी पण तिच्यासोबतच आलेल्या होत्या. तर हा जो व्हिडिओ येतो तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळचा येतोय. तर संध्याकाळी ताई निघून गेली तिच्या घरी आणि रेणुका पण गेली होती बँकेमध्ये म्हणजे ड्युटीला. आणि त्यानंतर आता मधल्या ताईला पण तिच्या घरी जायचं होतं, तर मग ती शेतामध्ये जो काही भाजीपाला आहे तो तोडत होती. त्यानंतर इकडं आईने ना सगळ्या गोष्टी लावून ठेवलेल्या आहे, थोड्या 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 नाही तर किमान 10 व्यक्तींना तरी त्या गोष्टी देता येतील एवढ्या ती लावत असते शेतामध्ये भाजीपाला. तर हे बघा मिरची, एवढं छोटंसं झाड आहे पण त्याला भरपूर मिरच्या होत्या. तर ताईने ना केसाला मेहंदी लावली होती, त्याच्यामुळे ती बोलत होती मला व्हिडिओमध्ये नको घेऊ, तिला म्हणलं जाऊ दे. त्यानंतर हे बघा कोथिंबीर, तिला फुलं पण आलेली होती आणि बाकी दुसरी पण कोथिंबीर लावलेली होती ना, ती पण छोटी छोटी उगत होती. तिचं कसं असतं की, आणि हे कारलं भरपूर कारले, कारण याच्या आधी पण भरपूर कारले, मला वाटतं महिना 2 महिन्यापासून कारले खाता येते. तर आता हे कारले शेवटच्या टप्प्यावर आलेले होते.
आहे पण बारीक बारीक आहे.
चला तर तुम्हाला काय वाटतं की एवढ्या छोट्याशा झाडाला ही पपई आली असेल? तर नाही, वहिनीची मजाक चालू होती की बघू आपण कसं दिसतं की खरंच आपण झाडाला पपई आली का. ही पपई काही झाडाला आलेली नव्हती, ही पपई विकत आणलेली होती आणि वहिनीचा मजाक करणं चालू होतं. इकडं आता संध्याकाळ पण झालेली होती आणि इकडं भाकरी तयार करते अक्का. तर तिची भाकरी तयार करण्याची पद्धत आहे ना थोडीशी वेगळीच असते जरा, आणि एक नंबर भाकरी करते ती. तर आता हे जे आहे ना तर हे कच्चं दूध होतं. तर गाईला आहे ना रात्रीच वासरू झालेलं होतं आणि कोणाचं लक्ष पण नाही, आणि सकाळी पण उठले तर कोणाचं लक्ष पण नव्हतं. आणि हे जे दूध आहे ना तर हे कच्चं दूध आहे, त्याच्यामुळे गूळ टाकला आणि याच्या वड्या तयार करायच्या होत्या. तर रात्री वासरू झालं पण होतं आणि कोणाचं लक्ष पण नव्हतं आणि पाऊस पण आलेला होता. तर सकाळी उठून बघितलं तर वासरू मस्त दूध पित होतं आणि त्यानंतर पूर्ण त्यांना स्वतःला असं चिखलामध्ये भरून पण घेतलेलं होतं.
पुढं मी तुम्हाला दाखवते ते वासरू एकदम छान आहे, मस्त कपाळाला टीका वगैरे, त्याच्या मम्मीसारखंच आहे ते. याच्या ज्या वड्या आहेत ना त्या थोड्याशा चिवट झालेल्या होत्या, कारण हे पहिल्या दिवशीचं दूध होतं ना त्यामुळं. तर याच्यामध्ये ना साधं दूध मिक्स करायचं असतं, मग त्या थोड्याशा सॉफ्ट होतात. तर इकडं वड्या तयार होत आहे तोपर्यंत आपण इकडं वासरू बघू. तर वासरू जे आहे ना ते मस्त शांत बसलेलं होतं, कारण त्यांना दूध पिऊन घेतलं होतं रात्रभर आणि स्वतःला भरून पण ठेवलेलं होतं. त्यानंतर आम्ही वड्या वगैरे खाल्ल्यानंतर दुपारच्या वेळेस निघालो होतो, कारण काऊचं आधार कार्ड अजून पण झालेलं नाही आहे, काय प्रॉब्लेम आहे काही सांगताच येत नाही. त्यानंतर मी आकाशवाणीला गेले, पण तिथं पण काही काम नाही झालं तिचं आधार कार्डचं. त्यांनीसुद्धा तेच सांगितलं आम्हाला की हे बर्थ सर्टिफिकेट आहे ना तर हे तुम्हाला चेंज करून घ्यावं लागेल, दुसरं आणावं लागेल. परत माझा दिवस अख्खा दिवस तिकडंच गेला, पण मात्र काम तर काही झालं नाही. चला तर आता घरी गेलो आम्ही आणि त्यानंतर आहे ना तर संध्याकाळचे 4:30-5 वाजलेले होते आणि गावात जायचं होतं आम्हाला बाबाला भेटायला. तर बघा काऊन निशिगंधाची फुलं लावलेली आहे आणि तिथे चालू होतं की माझं इथं फोटो काढ.
दाखव दाखव. बसू काय त्यावर? बसू.
कशावर?
ताम येते, ताम. ताम तो दुखा.
चला तर आम्ही गावातून जाऊन आलेलो होतो आणि हा जो डांगर आहे ना तर हा साधारण एक 5-6 किलोचा असेल. खूप मोठा होता, आम्हाला वाटलं खराब निघतो का काय, पण मग मात्र छान निघाला. मी पण इकडं तो नाशिकला आणला, म्हणजे बाकी ताईनं पण नेला आणि घरी अर्धा अजून पडलेला होता.
खराब निघालं.
चांगलं आहे ना.
ते काय?
संध्याकाळचा व्ह्यू या आणि हे बघा रोडला ट्रॅफिक लागली आहे, जाम झाले पूर्ण. आणि इकडं जे आहे ना निशिगंधाची फुलं. पाऊस पडलाय आज. तर आता आम्ही सकाळ सकाळीच नाशिकला निघालो होतो. येथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.